देशमुख साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देशमुख साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे कोण म्हणतात येत नाही, अरे कोण म्हणतात येत नाही, हम सब.
आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांचा बारा जानेवारी दोन हजार चोवीस पासून राज्यव्यापी बेमुदत संप सुरू झाला आहे. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांनी ऑक्टोबर व नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये तेवीस दिवसांचा संप केला होता. या संपामध्ये आशा स्वयंसेविकांना सात हजार रुपये मानधनवाढ व गटप्रवर्तक यांना दहा हजार रुपये मानधनवाढ आणि दोन हजार रुपये दिवाळी बोनस जाहीर करण्यात आले होते. परंतु या सरकारने आजपर्यंत या मानधनवाढीचा जी आर काढलेला नाही. म्हणून नाईलाजास्तव आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मोर्चे, धरणे आंदोलने काढावे लागत आहे. आज संपाला अकरा दिवस पूर्ण होऊन सुद्धा या सरकारने आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या मानधनवाढीचा जी आर काढलेला नाही. म्हणून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक या महासंघाच्या वतीने बीड येथे जिल्हा परिषदेच्या समोर प्रचंड असे धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनासाठी बीड जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येने आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक भगिनी हजर होत्या. हे आंदोलन या महासंघाचे प्रदेशाध्यक्ष भगवान देशमुख, राज्य संघटक दत्ता देशमुख, जिल्हा अध्यक्ष सचिन आंधळे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. आपण व्हिडिओमध्ये बघत आहात, आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक भगिनी मोठ्या आवाजामध्ये घोषणा देत असताना आपल्याला दिसत आहेत.
या अर्थमंत्र्याचं करायचं काय? या उपमुख्यमंत्र्याचं करायचं काय? या उपमुख्यमंत्र्याचं करायचं काय? हम सब हम सब हम सब. आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या हक्काच्या. हम सब. आशा व गटप्रवर्तकांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा, आशा व गटप्रवर्तकांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा, आशा व गटप्रवर्तकांना भाऊबीज, आशा व गटप्रवर्तकांना भाऊबीज, आशा व गटप्रवर्तकांना पेन्शन, आशा व गटप्रवर्तकांना पेन्शन. अरे कोण म्हणतात येत नाही? अरे कोण म्हणतात येत नाही? हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, अरे हमारी मांगे पूरी करो. आमच्या मागण्या हक्काच्या. देशमुख साहेब तुम आगे बढ़ो, अरे देशमुख साहेब तुम आगे बढ़ो. अरे कोण म्हणतात येत नाही? अरे कोण म्हणतात येत नाही? हम सब हम सब हम सब. हमारी युनियन, हमारी युनियन. आमच्या मागण्या हक्काच्या.
जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी, बातम्यांसाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.